नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपले नाद शर्यतीचे नाद बैलगाडाचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण का बैलगाड्याचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आज लाटे येथे भव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं शर्यत आयोजित करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका व निंबाळकर सरांचा नवीन आदत खोंड म्हणजेच की साई. तर मित्रांनो, आज साई लाटे या मैदानामध्ये पळायला होता. तर मित्रांनो, बघूया आज साई या मैदानामध्ये नक्की गट पास झाला की नाही. तर मित्रांनो, आज साई आणि काशी हे एकत्र पैरा होता. तर मित्रांनो, साई आणि काशी आदत गट क्रमांक 4मध्ये व तास क्रमांक 5मध्ये ही गाडी होती. तर मित्रांनो, आज साई आणि काशी एकदम फरकाने गट पास केला व सेमीसाठी पात्र झालेत. तर मित्रांनो, साईला आणि काशीला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.